या आठवीतील विद्यार्थ्यासोबत अत्यंत भयानक आणि विचित्र अपघात झालेला आहे. तालुका शाहूवाडी येथील श्रीधर संजय होनागडे हा शालेय विद्यार्थी जागीच ठार झाला. तो इयत्ता आठवीत शिकत होता. हा अपघात रविवारी दुपारी घडला. याबाबत अधिक माहिती अशी की बांबवडे येथील केंद्रावर शिष्यवृत्तीची पाचवी ते आठवीची परीक्षा होती. श्रीधर वाहनगडे इयत्ता आठवीत शिकत होता. स्कॉलरशिपची परीक्षा देण्यासाठी तो बांबवडे येथे गेला होता. परीक्षा संपल्यानंतर आपल्या मित्रांसोबत तो घरी परतत होता. ऊस वाहतूक करणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टरच्या त्याने ट्रॉलीला ट्रॅक्टरला हात केला आणि त्यानंतर तो ट्रॉलीमध्ये आणि इतर सुद्धा विद्यार्थी बसले होते. ट्रॉ ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये बसून सर्वजण परतत होते. आता घरी उतरण्याचे ठिकाण मागे गेल्याने चालत्या ट्रॅक्टरमधून त्याने खाली उडी घेतली. त्यावेळी त्याच्या पाठीवरची बॅग ट्रॉलीच्या हुकात अडकल्याने तो ट्रॉलीच्या चाकाखाली सापडला. त्यातच त्याचा जागीच मृत्यू झाला. एकुलता एक असणाऱ्या श्रीधरच्या अचानकपणे झालेल्या दुर्दैवी मृत्यूने वाहनगडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. गावात सर्वत्र शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. यावर्षी ट्रॅक्टर ट्रॉलीमुळे अनेक जणांचे जीव गेलेले आहेत.